राजकीय सोयीसाठी समाजात अन्यायकारक व्यवस्था टिकवणार आहोत का, की संविधानाच्या आत्म्याला जागवून काळानुरूप न्याय्य, पारदर्शक, संशोधना आधारित धोरणे निर्माण करणार आहोत का? आज गरज आहे योजनांच्या संशोधना आधारित पुनर्रचनेची, लाभार्थी निकषां निकषांच्या पुनर्विचाराची, काळानुरूप बदल स्वीकारण्याची आणि सामाजिक न्यायाची खरी अंमलबजावणी करण्याची. संविधान जिवंत होईल तेव्हाच, जेव्हा आपण सर्वजण राजकीय सोयीच्या पलीकडे जाऊन सामाजिक न्यायासाठी प्रामाणिक भूमिका घेऊ. मित्रांनो, या प्रश्नांच्या मुळाशी गेलो पाहिजे. संविधान आपल्याला केवळ अधिकारच नाही, तर जबाबदारी देखील देतं. हाच विचार पुढच्या पिढीसाठी दिशादर्शक ठरेल.